संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I news.
Satana शहरातील मुख्य बाजारपेठेतील पोलीस चौकी समोरील दुकानांना शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत दोघा दुकानांचे पन्नास लाखाहून अधिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या आगीच्या भक्ष्यस्थानी पडून दुकानातील कपडे, सौंदर्य प्रसाधने, फर्निचर आदी वस्तू जळून खाक झाल्या. आग विझवण्यासाठी पालिकेच्या अग्निशामक दलाने विशेष प्रयत्न केले. यात पालिकेचे सहा कर्मचारी जखमी झाले. टिळक रोड या मुख्य बाजारपेठेतील शहर पोलीस चौकी समोरील एस टू जी टू या सौंदर्य प्रसाधने असलेल्या दुकानास रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. दुकान बंद असल्याने दुकानातील सौंदर्य प्रसाधने, कटलरी व इतर बॉक्समध्ये पॅकिंग असलेल्या वस्तू आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. आगीची झळ शेजारील स्वामी कलेक्शन या दुकानाला बसल्याने दुकानातील कपड्यांसह फर्निचर जळून खाक झाले. आगीचे तांडव दोन ते अडीच तास सुरू होते. पालिकेच्या अग्निशमन दलाचे दोन बंब व एक टँकर आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करीत होते. नागरिकांची गर्दी व विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे आग विझवण्यात कर्मचाऱ्यांना अडथळे येत होते. पालिकेचे अग्निशामक दल, आरोग्य व वसुली विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दुकानांमध्ये प्रवेश करून आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. यात दुकानातील आगीच्या झळा व काचांमुळे कर्मचाऱ्यांना हातापायांना जखमा झाल्या. स्थानिक तरुणांनी मदत कार्य करीत जखमी कर्मचाऱ्यांना येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. यात अग्निशामक विभाग प्रमुख संदीप पवार, बबलू नंदाळे, दत्तात्रय नंदाळे, राजेंद्र आहिरे, भैया सोनवणे, अजय बच्छाव जखमी झाले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशिकांत कापडणीस यांच्यासह रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी उपचार केले. आगीचे तांडव दोन तासांहून अधिक काळ सुरू होते. लग्नसराई व रमजानसाठी दोघं दुकान मालकांनी खरेदी करून आणलेल्या वस्तू या आगीत जळून खाक झाल्या. दोघा दुकानांचे पन्नास लाखाहून अधिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज दुकान मालक कृष्णा सोमनाथ जगताप व शादीब गुलाम शेख यांनी व्यक्त केला आहे.
काल मी दुकानातच होतो. आठ वाजेला अचानक धूर दिसला इथेच माझ्या दुकानात. धूर दिसला तर धूर कुठून येतोय कुठून येतोय बघितलं तर धूर काही समजलंच नाही कुठून निघाला. मग शेवटी शेजारीच आपले दुकान आहे, तिथे जेव्हा समजलं की बा तिथून धूर निघतोय बा, बाहेर गेल्यानंतर वरती ज्वाला निघतायत बा, मग तेव्हा त्यांचे शटरचे कुलप तोडले आणि मग अग्निशामकला फोन लावले मित्रमंडळीने आणि मग ते अग्निशामकवाले आले. त्याच्यानंतर आम्हाला मध्ये
आग भडकली त्यावेळी मुख्य बाजारपेठेत तुरळक वर्दळ होती. आगीची वार्ता शहरात पसरताच मिळेल त्या वाहनाने तरुण व सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी येऊन मदत कार्य केले. यावेळी पोलिसांची भूमिका मोलाची ठरली. पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी आग विझवण्यास आलेल्या तरुणांना व अग्निशामक बंबांना वाट मोकळी करून दिली.